टीव्ही स्क्रीनवर आता आपण या घडीची महत्त्वाची बातमी बघताय. मुंबई पोलिसांच्या निरीक्षण कक्षाला धमकीचा फोन आलेला आहे. मुंबईच्या नेव्हल डॉक इथं दहशतवादी हल्ला होणार असल्याची माहिती येते. धमकीचा फोन करणाऱ्या व्यक्तीचं नाव जहांगीर शेख असं आहे. नेव्हल डॉक पोलिसांचं सर्च ऑपरेशन सुरू आहे. काहीही आढळलेलं नाहीये, काळजी करण्याचं कारण नाहीये. पण दिल्लीच्या ब्लास्टच्या पार्श्वभूमीवर आणि राज्यातल्या वेगवेगळ्या शहरांमध्ये सध्या हाय अलर्ट असताना अशा प्रकारचा धमकीचा कॉल आल्यामुळे आश्चर्य व्यक्त होत आहे. लगेचच सर्च ऑपरेशन झालं आणि काहीही आढळलं नाही. आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग यांच्याशी आपण अधिक बोलूया. प्रशांत, काय अपडेट सांगाल?
तुला तीन महत्वाच्या गोष्टी आहे. एक म्हणजे की जी ती तू सांगितली की दिल्लीमध्ये झालेल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक गोष्ट गांभीर्याने घेतली जाते. ज्या कॉलरने सांगितलं जहांगीर शेख स्वतःचं नाव आंध्र प्रदेशमधून बोलत आहे असं त्याने सांगितलं आणि त्याच ठिकाणी त्याला एका व्यक्तीकडनं ही माहिती मिळाली, आणखीन ती व्यक्ती त्याने पोलिसांना देण्यासाठी नियंत्रण कक्षाला फोन केला अशी त्याची माहिती. आता या सगळ्या विषयामध्ये बॉम्बस्फोट बॉम्बशोध पथकपासून सगळ्यांनीच पूर्ण परिसराची पूर्ण बारीक तपासणी केलेली आहे. अशा प्रकारचं कोणतंही संशयास्पद बॅग, वस्तू किंवा गोष्ट त्या ठिकाणी आढळून जरी आली नसली तरी कॉलरचा शोध मात्र आता पोलिसांनी सुरू केलेला आहे. सायबर पोलिसांच्या माध्यमातून जी माहिती आपल्याला समजते त्यानुसार साधारणतः तासाभरामध्येच कॉलरपर्यंत पोहोचून नेमकं हा खोडसाळपणा आहे का खरोखर यामागे काही घातपाती कृत्य आहे, आणखीन खरोखर जहांगीर शेख या कथित व्यक्तीनं जे सांगितलं की मला ही माहिती समजली आणि मी ही सांगितली याचा तथ्यांश काय, या सगळ्याच गोष्टींची अत्यंत गांभीर्याने पडताळणी मुंबई पोलीस, आंध्र प्रदेश पोलीस, केंद्रीय तपास यंत्रणा या सगळ्याच एकसाथ करतायत. लवकरच त्याबद्दलचं खरं चित्र हे स्पष्ट होईल. सुवर्णा.
नक्की नक्की, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.